नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या ब्लॉगमध्ये. तर आजचं तुम्हाला आमचं बकऱ्याचं संपूर्ण वातावरण दाखवणार आहे, तर तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू करा. बघा मित्रांनो, ह्यो आहे चांबळी गावाचा, चांबळी आणि हिवरी गावाचा वाडा. या वाड्याने आपली चालली ते मेंढर. बघा कशा प्रकारे. हा आहे हिवरी आणि चांबळी गावाचा वाडा. दरवर्षी हे वाडा पाण्याने गच्च भरून चाललेला असतो. यंदा खूपच मोठा मावळाला दुष्काळ पडलाय. इकडलं वायच कमी मावळाचाच परिसर आहे. इकडं सुद्धा भरपूर धनगर बांधव असतात आपलं. आणि हा मावळाचाच परिसर असून, मावळाचा परिसर असून सुद्धा बघा या वाड्यांना पाणी नाही म्हणले आपल्या गावाकडच्या तिकडं तर काय करणार. हे वड दरवर्षी नुसतं पाण्याने टाचू टाच भरून चाललेलं असतात. हे आमची मेंढरं चालल्यात आहे. दरवर्षी आम्ही हवीने जातो, हवीनी हवी हवीनी चांबळी गाव ओलांडतो. आणि या वर्षी बघा वाड्याला पाणी नाही म्हणून वाड्या वाड्याने चांबळी गाव ओलांडणार आहे. सरळ ह्याच वाड्याने आता आम्ही चांबळी गावाच्या मोहराचा आमचा मुक्काम असेल. हे हे आपलं शिरड विरड आमचा भिव्या. भिव्याने बघा किती मोठा खेकडा पकडलाय. अयो काय जित आहे का? अरे भिव्या नीट धर की, दाव की पब्लिकला नीट दाखव की. ह्यो बघा खेकडा, जित्ता खोकडा ह्या भिव्याने पकडलाय. आणि खेकडा बघा किती मोठा आहे. चला आपला ब्लॉग कंटिन्यू करा. बघा चांबळी गाव म्हणजे थोडंफार लोकांचं मावळच आहे. आणि ह्या मावळाला बघा यंदा पाणी. अयो साप बघ केवढा आहे बिव्या पाण्यात. हो ह्या पाण्यात सापी
कुठे?
हाय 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 पाण्यात आहे. तिथं दगड टाकी बिव्या, बघ कसा सळसळ करीन.
नाही बाबा, कुठं
मार टाकी. साप आहे. अरे तिथं जे त्या पाण्यात वळवळ करीत होता. जाऊ द्या, आपला ब्लॉग कंटिन्यू करा. दादा चालले ते मोर, आम्ही चालले माग.
आमच्या शहरला बाहेर.
आपला पप्पू शेठ, पप्पा बघा कस काय, असं नको गाढवा, ब्लॉग चाललाय. बघा मित्रांनो, हा आहे चांबळी गावाचा बांधारा आणि तुम्ही बघा किती कोरडं ठणठणीत, बांधाऱ्यात सुद्धा पाणी नाही थोडं सुद्धा. हे आपली अशी मेंढर
नाही हिरवी पिवळी हिरवी.
चांबळीची हद्द आहे बाळा इकडे. हाच तो बांधारा आहे, कसा वाडा का कोरडा ठणठणीत. दरवर्षी आम्ही रस्ते रस्त्याने जातो, इकडून नुसतं पाणीच पाणी असतं त्यामुळं. हा बघा अक्कीचा बोकड कसा खातोय, सुबाबळीचा पाला खातोय अक्कीचा बोकड. तर मित्रांनो हे बघा, हे माझ्या पाठीमागचं गाजरचं रान आहे, म्हणजे हे अख्खं संपूर्ण ह्यामध्ये गाजर आहेत. बघा हे गाजर, हे गाजर एक मी खायला घेतलंय आणि ह्या वरच्या पिकाच्या साईडला मेंढरं येतील म्हणून मी वरच्या साईडला आलेलो आहे. इथं खाली पाठीमागं आपली मेंढरं आहेत, इथं खाली टणटण्याचा ह्याचा पाला मेंढरं खाते ते. मी वर आले, वर आल्यावर मला दिसतं गाजराचं वावर, त्यामुळं मी एक गाजर खायला घेतलंय तिथलं. बघा हे असं संपूर्ण अख्खं गाजराचंच वावर आहे. हो का, इकडून अख्खं फार इथनं सुरू झालंय मित्रांनो, अशी लांब पट्टी गेली. मावळातल्या लोकांना बरेच मोठे मोठे रानं असतात. बघा बघा मित्रांनो, हे ज्वारी, दिवाळीकरांची ज्वारी, हे दिवाळीत ही ज्वारी असते. दरवर्षीप्रमाणे यंदा हे शेतकऱ्यांनी पावसाची आशा न ठेवता आपली टाकली ज्वारी पेरून. बघा किती मस्त ज्वारी उगवली, पाऊस न नाही पडला तरी पण. आणि हे बघा मित्रांनो, कापीव गवत, इकडच्या शेतकऱ्यांचं पहिला पाऊस झाला असेल. बघा हे खूप मोठं गवत आहे, कापीव गवत म्हणते त्याला. ह्याचं कापून पेंड्या बांधून शेतकरी नेतात घरी गुरांना. गुरांना उन्हाळ्यामध्ये हे गवत कापून ठेवतात, मग ह्याच्या पेंड्या मग उन्हाळ्यामध्ये पेंड्या घालतात. बघा आता ह्या गवतातनं आपल्याला इचुकाटा बघत बघत बघा अशी वाट काढत जायची. खूप भ्या वाटतं मित्रांनो. बघा हे गावात क्या म्हणलंय आणि ह्या गावातून मी चाललोय वाट काढीत काढीत. आपल्याला खूप भ्या वाटतंय, पण काय करायचं आता, आपल्याला इलाज नाही, जावं लागतं बाबा.
बघा आलो बाबा गावतातनं, भीती तर खूप वाटत होती, म्हणजे ज्याच्या त्याच्या जीवाची ज्याला त्याला बे असते मित्रांनो, तरी पण आलोय मी. बघा हे आमची मेंढर इथं पावट्याच्या शेंगा आहेत वाटतं, नुसते तुटून पडले ते शेंगाव. आपलं दादा हे बघा अवजार. हे बघा मित्रांनो, आता किती टेक्निकल पेरणीसाठी आले. बघा ह्या वरच्यात नुसतं धान्य ठेवायचं, नुसतं ट्रॅक्टर चालवायचा, मस्तपैकी पेरून निघतं. चैनी बिनी बघा याच्या. आणि हे तर आपले शेरड मेंढर अशा प्रकारे खाती ते शेंगा आहेत. काय याच्या शेंगा आहेत दादा? पावट्याच्या शेंगा आहेत, पावट्याच्या पावट्याच्या शेंगावर नुसते तुटून पडले ते बघा. बाबळे खाली लोकांनी काहीतरी इथे आणून टाकलेत, बाबळे खाली निवडा बिवडा ठेवल्या असतील, खराब खराब टाकल्या, चांगल्या चांगल्या निवडल्या आणि तशा त्या राहिलेल्या शेंगा आमची मेंढरं आता तुटून पडली. आमच्या मेंढरांना नेमकं गावलं. आमची बरीच मेंढरवाले मागून येते ते, आणि त्यांच्या आधी आम्ही आलतो म्हणून आमच्याला गावला. जो हाजीर तोच वजीर अशी म्हण आहे त्याची. मित्रांनो बघा हे तर अशा प्रकारे टाकून दिलेल्या शेंगा होत्या, सगळ्या शेंगा खाल्ल्या आपल्या मेंढरांनी. बघा गेली एक अर्ध खाते, बाकीचे गेली निघून. आणि आपले दादा दिसतात का तिकडं? तिथं दादांनी बाबळीच्या शेंगा जोडल्या ते ह्यांना खायला, मेंढरांना खायला बाबळीच्या शेंगा जोडलेल्या आहेत. आता तिथं तिथं जाऊन खाते ते शेंगा. तो का अजून बी दादा आपल्या शेंगा जोडते ते बाबळीच्या. कशा प्रकारे बाबळीच्या जोडून झाल्यात बऱ्याच, पण अजून बी राहिल्या सायल्या जोडते ते दादा. बघा कसं, बघा असे ही करून शेंगा पाडायला लागतात बाबळीच्या. हे कुठलं झारवाड झुरवाड बघा, हे आपली मेंढरं मावळात आल्यावर मित्रांनो, ह्या देशात जर मावळात आली ना मेंढरं, एक महिना दीड महिना कोणाचीच मेंढरं उपाशी राहू शकत नाही. एवढा चारा असतो भरपूर गवात, वड्या वड्याने आणि यालशाल हे असतं, वड्याने यालतार फिलतार भरपूर खायला असतं, गारवेल फिरवेल. पण यावेळेस कंडिशन अशी आहे की वाड्यांनाच मेन मुद्दा पाणी नाही आहे आपल्या वाड्यांना. पाणी नसल्यामुळं यंदा तर खूपच अवघड आहे, मेंढरवाल्यांचं अवघड आहे, शेतकऱ्यांचं अवघड आहे, सगळ्यांचंच अवघड झालेलं आहे. भरपूर हाल होणार आहेत यावर्षी, कोरडा दुष्काळच पडला आहे असंच समजावं लागणार आहे. कारण का तर अजून उन्हाळा चालू नाही, आत्ताशी तर हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यातच वढं कोरडं ठणठणीत आहेत, कोरडं ठणठणीत आत्ताच वढं आहेत म्हणल्यावर अजून आपला तर उन्हाळा यायचा आहे. मग उन्हाळ्यात तर किती हालाकीची परिस्थिती होऊ शकते हेही तुम्हाला आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून मी नक्कीच दाखवेल. तुम्ही आपले सर्व ब्लॉग कंटिन्यू पाहत जा मित्रांनो.
तुमचा तुम्ही मला भरपूर सपोर्ट करा, कारण का आपलं नवीन यूट्यूब चॅनल आहे, त्यामुळं तुमच्या सपोर्टची मला सर्वात जास्त ग्र गरज आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा, हे जे वावर आहे ह्याच्यामध्ये आपली मेंढरं थांबलेली आहेत. तर तुम्ही म्हणसान या वावरामध्ये काहीच दिसत नाही, ही मेंढरं काय माती खातात काय, तर तसा काही विषय नाही आहे. ह्याच्यामध्ये पहिली गाजरं होती आणि गाजरं ते काकारलेले आहे. हे पहा, हे गाजराचं ते वरचं जे असतं ना त्याचं देठ, त्याच्या वरचं त्याचं हे डिग आहेत आणि ह्याच्यामध्ये आपली गाजरं हो का, हे अशी वाळून गेलेली गाजरं आहेत. तर आपले मेंढरं आणि काय काय मातीत गाडलेली आहेत ते सुद्धा आपली मेंढरं उकरू उकरू गाजरं खात्यात आहे. त्यामुळं असं तर मला पहिल्यांदा असं वाटलं असेल, मला वाटतं की ते काय ह्याची मेंढरं काय माती खात्यात का काय, तर तसं काय विषय नाही. आपली मेंढरं हे संपूर्ण बघा, ही अशी कड अ बघा ती पलीकडची भाबळ दिसती तिथवर हे संपूर्ण गाजराचंच वावर आहे. आणि ह्या गाजराच्या वावरात आपली मेंढरं तिकडून थांबत आल्या ते आता कडेला आल्या ते, आता अशीच इथनं अशीच खाली जाणार आहेत वाड्याला. वाड्याला थोडं पाणी पाजायचं आणि पाणी पाजलं की मग संध्याकाळी आपल्या वाड्याला जाणार आहेत. तर तुम्हाला अजून आपला भरपूर ब्लॉग बघायचा आहे मित्रांनो, आपला ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो बघा, एवढ्या मोठ्या वाड्याला हा बघा वरचा वाडा, वाडा पार आटून गेलाय. आणि एवढ्या मोठ्या वाडा वाड्याला बघा हा बांधारा, एवढ्या मोठ्या वाड्याला एवढीसच पाणी आहे. पाणी बघा किती आहे. आणि एवढीसं पाणी असून सुद्धा लोकांनी या सरकारी पाण्यामध्ये मोटरा सोडून ह्या वाड्याचं पाणी खेचतायत. म्हणजे बघा कशी लोक आहेत आपल्या समाजामध्ये, असं येणाऱ्या जाणाऱ्या जित्राबांना यांना पाणी ठेवायचं सोडून वाड्यामध्येच मोटर सोडले आणि तेच पाणी वाढतायत. म्हणजे बघा आपली बकऱ्यांना पाणी, बकऱ्यांना यांना पाणी नाही आहे यंदा. दरवर्षी हे वाड्याचं पाणी नुसतं हे गज भरलेलं असतं. आम्ही शक्यतो वाड्याने येतच नाही दरवर्षी, आम्ही हवेनेच जातो, चांबळी गावा गाव ओलांडतो हवेने. पण यावर्षी पाणी नसल्यामुळं आम्ही वाड्या वाड्यानेच प्रवास केलेला आहे, मग गाड्या मोटरचं गेलो नाही तिकडं. हो, मावळातल्या वाड्याचं हे बघा जाळवंड, हे म्हणजे आमचं मावळाला खूप असतं याच्यापेक्षा. आणि हे पण काही लोकांचं मावळच आहे, वाडाने त्या साईडला या त्या साईडच्या लोकांचं हे मावळ आहे. तर बघा कसं असते वातावरण, गचपान वाड्याचं वातावरण हे असं असतंय वाड्यातनं. आता आपली मेंढरं चालली मोर, चांबळी गाव आलेलं आहे वरती, थोड्याच थोडंच दूर राहिलेले आहे. संध्याकाळच्या आपल्या वाड्याचं वातावरण सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून.
खूप मोठा दुष्काळ पडला यंदा मित्रांनो. मित्रांनो परिस्थिती अशी आहे की मला खूपच आता यावर्षी आपल्या सर्वांचं वाईट वाटते, कारण का तर आत्ताच पाऊस काळा संपलाय आणि पाऊस काळा संपून हिवाळ्यामध्ये वाड्याचं पाणी त्याच त्याच पिंडनी वाहत असतं, थोडंसं कमी झालेलं असतं, पण बांधारं हे सर्वत्र फुल भरलेलं असतं. आणि यावर्षी दुर्दैवाने असं झाले की यंदा उन्हाळ्याच्या आधीच वड आटून गेले ते, अजून उन्हाळा यायचा आहे आणि उन्हाळ्यामध्ये काय हाल होतील आपलं, काय होतील हाल यार. ह्या परिस्थिती बघून खूप वाईट वाटते. जत्राबांना पाणीसुद्धा प्यायला मिळतंय का नाही असं वाटायला लागले आता. हे एवढं मोठं मावळाचं वड, वड्यांना टिपका नाही म्हणलं आपल्या गावाकडच्या तर काय परिस्थिती असेल आणि काय हे हाल होत असतील यार. दादा चालले ते मोहर, आम्ही चाललोय माग. बघा मित्रांनो, आपल्या दादाने इथं पाडले शेरडांना खाण्यासाठी काठी. इथं काय खाते ते मोरं बी दादा एक अर्धी काठी वाढते ते, काय करणार, दुष्काळच तसा चालू आहे, खायला नाही. हे चारा बी बघा, मावळातला चारा कसा हिरवागार पाहिजे, मावळातला चारा बी गेलाय वाळून, मेंढरं बी खाईना तर त्या चाऱ्याला असंच झाड पाल्यावर जागवायला लागणार आहे यंदा. आपलं दादा बघा कशी काठी वाढते ते, बघा दादा कशी दोनच कचक्यात काठी खाली आली का नाही. असं झाडपाला खात्यात मी मित्रांनो आपले मेंढरं लय आवडीने, आपले दादा त्यामुळं पाडते ते. ते आकडी आहे, वर काय काठीच्या झाडावर चढत नाही, जसे चढत्यात बाबळी डाळायला. कसं आपले आकडे असल्यामुळं एक अर्धा फांटा भागतं आपले, थोडी बकरी असल्यामुळं. दादा बी पाडते ते काट्या मस्तपैकी. मेंढरं का शेरड लय खात्यात मित्रांनो काठीचा पाला, शेरडांच्या आवडीचं झाड. बघा आता दादा कशी पाडतात काठी. बघा तीन भांडे आहेत मित्रांनो, त्यातला एक तुटलाय, आता दुसरा तोडते ते दादा.
त्याला लय आकडी म्हणजे चालवायची माहीत लागते मित्रांनो, नाही तर काय आपण किती जरी त्याला ओढीत बसलो ना तरी नाही तुटणार. त्याला बरोबर टेक्निक लागतं आणि त्या टेक्निकनेच तोडायला लागतं. आमचं दादा असं झाडपाला पाडतं टेक्निकने. आपल्या मेंढरांचं कसं तरी भागवायचं असतं मित्रांनो, जित जित्राबांचं खूप अडचण येते. पाठीवी सालीव राहिले सालीव. बघा दोन काठ्या पाडल्या दादांनी. तर मित्रांनो बघा पावणे सहा वाजता आम्ही पोचलो आहे चांबळी गावाला. आता वाजलेले आहेत पावणे सहा आणि आम्ही पोचलेलो आहे चांबळी चांबळी गावाला. आपली मेंढरांबरोबर गोडी पण आलेली आहेत, म्हणजे आपला बोजा बाजा पण आलेला आहे. आता आम्ही मेंढर आता आपली बिराडा आलेली आहेत. तसा खूप अंधार विंधार होतो पण बिराडांना अंधार बिंधार होतो, पण आता काय अंधार बिंधार एवढा झाला नाही. यावेळेस आपली बिराडा बिराडा आली ते तर मेंढरं इथं आम्ही दबावणार आहे. बघा ही आपली आली बिराड. बघा आमची काकी काकी वडते त्यांची गोडी. बिराडा आल्यात, काकीचं बिराड मोर आहे. हे आपले ताने मेरांची कोकरी गोड्यावर आहेत, त्यामुळे ही लय वराडते ते. गोड्यांच्या वर आणल्या ते बिराडा बिराडात कोकरी सुद्धा डाल घेत नाही, त्यामुळं लय वराडते ते मेंढर. तिकडून कोकरी वराडतात, इकडून मेंढर वराडतात. बघा आमची ही आजीबाय, हिचं बी घोडं मोरत चाललंय. आजीबाई वडती सोन्या घोडा. आणि ही आमची आई, आमच्या आई तीन घोडी आहेत. बघा कसा बोजा घातलाय, मांदाळा बोजा घालून आणलाय. हे आमची घोडी आहेत. तर मित्रांनो आता आपण आपली घोडी बिडी सर्वत्र असं वातावरण सर्वत्र ब्लॉग पाहिला असेल तर आपल्या Rahul Thombare या यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.